श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आजचा हा स्वामी संदेश खास त्या भक्तांसाठी आहे ज्यांनी आयुष्यात अपमान सहन केला आहे, ज्याला कमी लेखलं गेलं आहे आणि ज्यांचं मन आतून तुटलं गेलं आहे. तर भक्तांनो, अपमान वेदना देतो, शब्द नसतानाही मनाला घाव घालतो. ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो ते जेव्हा कमी लेखतात तेव्हा दुःख जास्त होतं. पण स्वामी सांगतात, स्वामी म्हणतात, अपमान हा तुझा शत्रू नाही, तो तुझा गुरु आहे. कारण अपमानच तुला मजबूत बनवतो, तोच तुला शांत राहायला शिकवतो आणि तोच तुला स्वामींच्या जवळ आणतो. आज जर तू हा संदेश ऐकत असशील तर समज स्वामींनी तुझ्या वेदना ऐकल्या आहेत. स्वामी म्हणतात, तू गप्प राहिलास म्हणून मी बोललो. भक्तांनो, ज्यांनी तुझा अपमान केला त्यांनी तुला तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठीच तसं केलं. तू तेव्हा गप्प राहिलास, अपमानाचं उत्तर अपमानाने दिलं नाहीस, म्हणून स्वामी म्हणतात, हा माझा खरा भक्त आहे. अपमानाचं उत्तर शांततेनं देणं ही फार मोठी ताकद आहे. स्वामी समर्थ सांगतात, जो शांत राहतो त्याच्या बाजूने मी उभा राहतो. आज तेच लोक तुला विसरले असतील, तुझ्या कष्टांची किंमत नसेल केली, तुला दुर्लक्षित देखील केलं असेल, पण स्वामी म्हणतात, उद्याची वेळ तुझी आहे. भक्तांनो, स्वामी कधीच लगेच उत्तर देत नाहीत, पण जे उत्तर देतात ते आयुष्यभर लक्षात राहतं. त्यामुळे संयम ठेवा. ज्यांनी तुझ्यावर हसणं केलं तेच उद्या तुझ्याकडे पाहून गप्प बसतील. ज्यांनी तुझी किंमत कमी केली, ज्यांनी तुला कमी समजलं तेच उद्या तुझ्याजवळ येण्यासाठी तरसतील, तुला भेटण्यासाठी तडपत राहतील. स्वामी म्हणतात, तुझं यश मी तुझं उत्तर बनवीन. आज तू एकटा वाटत असशील, तू एकटा पडला देखील असशील, लोकांनी साथ तुझी सोडली असेल, तरी स्वामी तुझ्या सोबत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. अपमान सहन करणारा भक्त कधीही कमजोर नसतो, तो फार मोठी लढाई जिंकायला निघालेला असतो. त्यामुळे जी लोकं त्याला अपमानित करतात, त्याला कमी समजतात, त्याकडे तो दुर्लक्ष करत असतो. आज तुझ्या डोळ्यात पाणी आहे, पण उद्या त्याच डोळ्यात आत्मविश्वास असेल. स्वामी सांगतात, मी तुझ्या संयमाची परीक्षा घेत असतो. भक्तांनो, कधी कधी देव आपल्याला खाली झुकवतो, खाली पाडतो, कमी समजायला भाग पाडतो, कारण पुढे उंच उडवायचं असतं, आपल्या पंखांमध्ये बळ द्यायचं असतं आणि आपल्याला उंच भरारी घेण्यासाठी मार्गदर्शन करायचं असतं. तू आज गप्प आहेस याचा अर्थ तू हरलेला नाहीस. तू गप्प आहेस कारण स्वामी तुझ्यासाठी काम करत आहेत. ज्यांनी तुझा अपमान केला त्यांना माफ कर, त्यांना क्षमा कर, कारण माफी दिल्यावर स्वामींची कृपा लवकर मिळते.
स्वामी म्हणतात, तू सूड घेऊ नकोस, मी न्याय देईन. भक्तांनो, स्वामींचा न्याय शांत असतो पण अचूक असतो. तो वेळ घेतो पण चूक करत नाही. आज जे तुझ्यावर हसत आहेस तेच उद्या तुझ्या यशाचं उदाहरण देतील. तेच तुझ्याबद्दल चार लोकांमध्ये बोलतील, चार लोकांना तुझ्या यशाचं उदाहरण देत राहतील. आज जे तुला दुर्लक्षित करत आहेत तेच उद्या तुला ओळखण्यासाठी धडपडतील किंवा चार लोकांमध्ये तुझी ओळख करताना त्यांची मान देखील वर होईल. स्वामी म्हणतात, तुझा वेळ येणार आहे. तू फक्त एक गोष्ट कर, मन स्वच्छ ठेव, विश्वास टिकव आणि स्वतःला कमी समजू नकोस. अपमान हा तुझी ओळख नाही, तुझं धैर्य हीच तुझी ओळख आहे, तुझं यश हीच तुझी ओळख आहे. भक्तांनो, आज जर हा संदेश ऐकताना तुमचं मन हलकं झाले असेल तर समज स्वामींची कृपा तुझ्यावर सुरू झाली आहे. लवकरच अशी वेळ येईल जिथे शब्दांची गरज उरणार नाही, तुझं यशच बोलेल. आणि तेव्हा ज्यांनी तुझा अपमान केला तेच तुझ्यासाठी तरसतील, तेच तुझ्यासाठी तडफडतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भक्तांनो, जर आजचा हा स्वामी संदेश ऐकताना तुमचं मन थोडंसं जरी शांत झालं असेल, डोळ्यात पाणी आलं असेल किंवा स्वामींनी थेट बोलल्यासारखं वाटत असेल तर समजा स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुझ्यावर आहे. मित्रांनो, हा संदेश इथंच थांबवू नका, तो त्या भक्तापर्यंत पोहोचवा ज्यांना आज आधाराची गरज आहे. जो लोक अपमानित होऊन एकटा पडला आहे किंवा शांत पडून राहिला आहे त्यांना या व्हिडिओची खास गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत शेअर करा. स्वामी समर्थ महाराज तुमचं दुःख जाणतात, तुमचा अपमान पाहतात आणि योग्य वेळी न्याय नक्की देतात. विश्वास ठेवा, संयम ठेवा, स्वामी तुझ्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.